लग्न घरी आज आहे लग्नाचा पहिला कार्यक्रम, तो म्हणजे akshada बनवण्याचा कार्यक्रम आणि त्याचा आम्हाला व्हिडिओही काढायचा आहे, म्हणून आमची छान अशी तयारी चाललेली होती. मस्त DIY करून छान असं डेकोरेशन बनवलं होतं पाना फुलांचं.
मोबाईल कशी मध्ये
ए, मी युट्यूबला व्हिडिओ टाकेल बरं का सगळ्यांचा.
हा, सगळ्यांना द्या. मला मस्त द्या बरोबर.
होय मम्मी, तुझी वाली ती साईज.
आरूला शूटिंग काढायला लावू का आपण सगळं जे जे करू त्याच्यासाठी? असे एकदा उभा कर देस त्याले.
पगार बिगार लिहू का? मी तर लिहिले, मला लाज वाटस.
नाही नाही, असं काय चालाव नाही.
आई वहिनी आपण. ही आमची वहिनी सगळ्यात लाजाळू आहे, लाजत
<laughs>
काहीच नका बोलू गं, तिथं रेकॉर्ड होता बरं का.
नाही का रे पण ना, आवाज नंतर मस्त.
ए नाही नाही, आता तुम्ही सगळ्या त्यांच्या जागा लिहा आणि पहिले नाव म्हणा ना एक एक आणि मग सुरुवात होईल.
हा हा.
आधी छान गणपती पूजन केलं, akshada वाहिल्या आणि मग नंतर कळस देखील मांडलेला होता छान, त्याचं पूजन केलं आणि मग आम्ही केली सुरुवात.
चला नाव लिहा, सुरुवात मोठी बाई पासून, सगळ्यात मोठी बाई.
नाही ना, सगळ्यात बसून द्या आधी.
अरे मम्मी, मी तुला दुसरं ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विशालरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बाई बोला, नाव घ्या चला.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, प्रमोदराव माझी कृष्ण करते राधा.
कट करता येतं. आता मामी तुम्ही घ्या.
मला नाही नाव. नाही, नाव तर घ्यावंच लागेल.
नाही नाही, नाव घ्यावं लागतं, त्याशिवाय कार्यक्रम सुरूच होणार नाही आपला.
हा घ्या. मी व्यवस्थित होऊ दे.
केले आटप ना म्हणणार.
नाही नाही, म्हणावं लागतं, नाव घ्या एखादं तुमच्या जमान्याचं घ्या.
अय देऊ वैष्णवी, तुम्ही बाजूला सरका.
जुना घेऊ का?
हा, जुना घ्या.
हा घ्या, जुनं घ्या ना.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, आई बापान दिला हुंडा, भावानं घेतले भांडे, मामानं केला आहेर आणि राजू मग कशासाठी सोडले माहेर.
वा. एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, स्वप्नील या नावात आनंद सामावला सारा.
तांदूळ म्हणतात इंग्लिश मध्ये राईट, हर्षलराव माझी पहिली चॉईस. आई मला पहिले मला व्हिडिओ काढायला चांगला आहे.
मला बी तेच म्हणणं होतं.
आई सगळ्यांना व्हिडिओ काढले म्हणजे नवीन करून दाखवा.
आवाज बी राहू दे वाटतं. ए गाणं ते म्हणा, कोणीतरी गाणं म्हणता रे येत असतं कोणी.
नवरदेवाचं गाणं म्हणताय का?
नवरदेव नवरीला गाणं म्हणा.
टाका नका.
थांबा हो, दुसरा व्हिडिओ.
थांबा मग मी म्हणते गाणं उठवा. तुम्ही म्हणशाल का म्हणणार?
टाकील ना पुढं ठरवते त्यांना.
करू का?
तूच करणार का पूर्ण?
सोडू का मग?
नका हो, थांबा ना.
करू का मी? टाकू का?
काम हा टाक.
आडवच काढा.
हम्म.
बस बस बस.
हा, तेवढंच तर आहे.
नाही आपण
पाणी राहू दे जास्त जरा जरा.
एक गाणे म्हणा यार, कोणीतरी गाणे म्हणा चला.
तिच्या म्हण ना.
हो ना, मुखात.
म्हण.
गाडी माझी.
गाडी माझी लाडाची लाडाची.
काय बाई आलं बस काही ना.
आता काय करू?
सगळा पाण्या करा का ताई लागितलं.
ज्या मग सांगा होतं पाना जाऊ द्या म्हणतं. थोडं पाणी लागेल बस चला.
पाण्या काढले हा ना ती.
नाही नाही, चला, कोणी.
आत्या, आत्या, यांच्यातच शॉर्ट्स घेऊन घेस तू.
हो. असा करून तू आता.
हा हा.
मग काय घेतला का तुम्ही?
अय, परत कर ना एकदा. काल ना ग आंटी, काल ना ग.
ए काला सगळे चला असं काला उकाला हात भरा आणि जरासा.
आणि असं वरती
मी हे काम करते असं आपल्याला हे आपल्याला कलरचे
आणि वरतून वरतून असं टाका ना थोडं वरून.
हा.
कलर पाणी
ये पाय ना ग.
माझं पडतं.
ये बाय.
<laughs>
बोल बा.
झालं.
अरे अजून येते.
बांगड्याला काढायला.
मुलाचे पदरच होता.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये हा, नाही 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 होत, नाही, जाऊ द्या. तेच तर, दुकानात बी पडते. माझ्या ह्यातलं मग असं सोडून शकतोय.
माझा पिवळा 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 पिवळा.
अय.
आता आमच्या akshada जवळपास झालेल्या होत्या. आता आम्हाला फक्त व्हिडिओ काढायचा होता की अशा वरून akshada पडताय म्हणून, आणि त्यासाठी आमचे खूप सारे जुगाड चाललेले होते. त्यासाठी आम्ही आधी akshada थोड्या सुकवून घेतल्या आणि खाली मोबाईल ठेवला आणि त्यावरून आता आम्हाला akshada टाकायच्या होत्या.
इकडून छान येतोय अनु, इकडून वाटलंस. थोडे तांदूळ राहतात थोडेसे.
हो. गणपती व्हाईट मदर मा ठेवा आणि आजूबाजू कलर मा येऊ द्या. बरोबर, आजूबाजू कलर मा येऊ द्या. गोल गोल टाका मग. आणि ना मग ज्वारी कोण ठेवू शकत?
ज्वारी बी आणा ना.
ज्वारी कधी शिकाय?
काय हा, याच्यात ज्वारी टाकते मी थोडीशी, थोडेसे तांदूळ पण टाकते वाईट, आणि मग हे सगळे वरून टाकू. तू चालू ठेव व्हिडिओ.
चालू आहे ना.
याच्यात टाका डायरेक्ट.
थोडेसेच टाक जास्त.
आधी असं पसरून द्या. हा, ये तू ये, नको टाकू आणू. इथं टाक, इथं टाक.
कुठे टाकू?
बस एवढी
टाकी द्या ना, हे काल नसते ना, टाका.
नाही, किती टाकणे पण ज्वारी? बस एवढीच खूप
तुम्हाला जेवढी पब्लिक राहते त्यांना पुरला पाहिजे तो अक्षदा.
टाका.
एवढे एवढं पब्लिकला पुरणार आहे.
मग त्यांचा अंदाज पाण्याचा तांदूळ अजून तांदूळ
आणि मग ना पुरा तेवढा तांदूळ टाक.
स्वस्तिक काढते आणू, याच्यावर स्वस्तिक काढते बरं का ग, वाईट
चाललं नाही ना.
हा,
तांदूळ.
व्हाईट नाही टाकायला पाहत पुरा
मग कलर वाले घे, कलर वाले.
वाईट बी राहता ना ग, अक्षरांमध्ये वाईट बी राहता ना.
लाल कलर ना कलर कसा बस.
अगं व्हाईट राहू दे ना आता, व्हाईट आपण एक पण नाही घेतलंय ना. आणि मध्ये ते थोडे थोडे लाल टाक.
एक मिनिट, मला स्वस्तिक सांगा बरं का, हे खालीच ना?
हा.
नाही, मला एकच ते
आत्या, आणि ते रेड रेड, ते रेड आहे ना, थोडं थोडं टाक. हा,
कलरचे टाका त्याच्यामध्ये, मध्ये काहीतरी कलर वाटला
मी आता आती बाहेर होता नाही सांगत होतो बुरामाईने.
काय
एकच फुल ठेवत्या ती त्याला गणपती ठेवत्या.
बरं बरं, हा हा, स्वस्तिक तर काय बरोबर वहिनी.
असं तोंड
त्याच्यामध्ये एक हिरवं पान टाका ना खाली.
हिरो पान टाकू का?
हा हे घ्या, टाका एक हिरवं पान. आणि आता ठेवा गणपती त्याच्यात.
ठेवा.
गणपती पुढे पुढं.
गणपती काय? उलटा ठेवा, ठीक आहे ना.
अरे माझं तोंड
<laughs>
वहीन त्या हिशोबात, त्या हिशोब ते मग स्वस्तिक बी उलटा वही घ्या.
गणपती बाप्पा जुना काय
मनाकडे तोंड करीन उभा राहण्याचे मी.
उलटा करा ना फिरायला.
नाही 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 नाही,
बरोबर शे, स्वस्तिक बरोबर शे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर जाऊ.
त्याचे करतील नका तर त्या सकाळी मध्ये टाकले ते आता मध्ये पाऊस आलता म्हणून मी काय का फुलं
हा हा, अहो मम्मी, ते एक्स्ट्रा होतं ना, त्यामुळे लाईन. आता आपल्याला काय करायचंय?
परातले लावतोच ना बघ.
आता मोबाईल ठेवायचा आहे.
हा, मोबाईल आणू बघ, चार्जिंग लागला मोबाईल.
कोणता?
मोबाईल मोबाईल वर नाही बा,
थांबा ना, एक एकच जण टाक.
टाका ना सगळेजण.
मोबाईल वर.
हा ना ग.
वरती बघा थोडस.
आता कालून घ्या ते. अजून टाका ना, थोडे थोडे टाकत जाणार.
थांबा. थांबा ना, आलाय का बघतोय मी मग.
एक एक जण टाक. मोबाईल वर नाही बा, सगळा जण टाका.
टाका ना सगळे.
मोबाईल वर.
हा, असं थोडं वरती पकडा थोडस.
हा ना. आता कालून घ्या ते. अजून टाका ना, थोडे थोडे टाकत जाणार.
थांबा.
टाका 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 टाका.
वरती टाकण्याआधी आहे ना, टाक टाक माग, टाक.
अहो, इथला व्हिडिओ करते.
तिला आता इल्ला मिसन तापमा.
आम्ही अक्षदा बनवून टाकल्या. पहिले म्हाताऱ्या बाया बनवतात, आठवतं का तुले? अक्षदा म्हाताऱ्या बाया बनवणार काम करत, आपण मोठं काम करता का म्हणजे.